नमस्कार, स्वागत आहे Samindra goat फार्मच्या यूट्यूब चॅनलवर. तर बघा आभाळ आणि वारं किती सुटलेलं आहे. फक्त अर्ध्या तासापूर्वी ऊन होतं, कडकडीत ऊन. तर आता दोन्ही डिगं झाकायला सुरू आहे. तर मला वाटत नाही दिसेल म्हणून, तरी पण दाखवते. तर शेतकरी हातबल झालाय निसर्गापुढे, निसर्गाच्या लहरीपणापुढं. इतका विचित्र वातावरण आहे. म्हणजे अर्धा तासापूर्वी पूर्ण ऊन होतं, असं वाटलं पण नाही की आभाळ येईल. बघा आभाळ आणि डिग ऊन पडले म्हणून उघडे केलेले होते आम्ही. तर तिकडं बघा दिसतंय का तुम्हाला? दिसल नाही तर नाही दिसेल एखाद्या वेळेस मी बघते दिसतंय का. तिकडं ढीग झाकाय सुरू आहे आणि असं वारं सुटलेलं आहे. ते बघा तिकडं झाकायला सुरू आहे. तिकडं एक लांब शेत आहे आमचं, तर तिकडं झाकून इथं झाकायला आलेले आहेत दोघं पण बापले. तर नुसती फजिती, फक्त फजिती आहे शेतकऱ्याची. शेतकरी जिवंत राहणं शक्य नाही अशा अवस्थेत लोक शेतं विकून शहरात छोटे मोठे काही पण व्यवसाय करायलेत, पण शेती करायला तयार नाही लोक. तर हीच अवस्था आहे. ह्याच अशा परिस्थितीमुळं लोक कंटाळीत, आता शेती करणं शक्य नाही. तर खरंच बेजारीचं काम आहे शेती करणं म्हणजे. तर बघा तिथं सुरू आहे बघा ढीग बांधायला. आता जस्ट कडकडीत ऊन होतं तर अर्ध्या तासापूर्वी. तर सकाळीच उघडे केले होते ढीग आपण. आणि उन्हाची गरज आहे, कारण थोडंसं ओलं होतं आपलं काढताना, पाऊस आल्यामुळं भिजलेलं होतं, तर त्याच्यामुळं आपण उघडे केलेले होते ढीगं. तर एक तर सरकारची उदासीनता आणि दुसरं म्हणजे निसर्ग अजिबात शेतकऱ्याला साथ देत नाही आता पहिल्यासारखा, आणि वाढलेली महागाई, शेती करणं अवघड झालेलं आहे आता. तर व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद. बघा कसं आभाळ आहे आणि नुसती पळापळ आहे. तर रात.